नमस्कार. शहादा नगरपालिकेचे घनकचरा संकलन करणारे भरधाव ट्रॅक्टर घराला धडकले. घराचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. शहादा नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे ट्रॅक्टर कुकडेल परिसरातून स्मशानभूमीकडे जात असताना वळण रस्त्यावर तीव्र उतार असल्याकारणाने चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर भरधाव वेगाने घरात घुसले. त्यामुळे घराचे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली असे म्हणता येईल. नगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे ट्रॅक्टर भवानी चौक परिसरातून स्मशानभूमीकडे भरधाव वेगाने जाताना हा अपघात झाला आहे. तीव्र उतारावर ट्रॅक्टरचा ब्रेक न लागल्याने ट्रॅक्टर सरळ समोरील घरावर जाऊन धडकले. अपघातामुळे घराच्या समोरील भागाचे नुकसान झाले असून अपघात झाला त्यावेळी लहान मुले अंगणात खेळत होती, परंतु सुदैवाने त्यांना कुठलीही इजा झाली नाही. शहादा नगरपालिकेने शहरातील घनकचरा व्यवस्थापनासाठी खाजगी ठेका दिला आहे. काल सायंकाळी घनकचरा संकलन केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावून ट्रॅक्टर परत घेऊन जात असताना सदरील अपघात झाला आहे. या अपघातात घराचे नुकसान झाले असून घर मालकाने नगरपालिकेकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तरी शहादा नगरपालिकेला शहरातील घनकचरा व्यवस्थापनाच्या प्रक्रियेचे पुनर्मूल्यांकन करणे आवश्यक आहे. सुरक्षित वाहन आणि प्रशिक्षित चालकांची नियुक्ती करून अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. K10 News Network, Shahada.